एका राजाला दोन मुलगे होते. राजा मेला आणि धाकट्याने उधळमाधळ करायला सुरुवात केली. तेव्हा मोठा म्हणाला, आहे ते सारे आपण सारखे वाटून घेऊ. धाकट्याने आपला वाटा हा हा म्हणता उडवून टाकला. दिडकीजवळ उरली नाही. तो बायकोला म्हणाला, तुझ्याजवळ जो काही दागिना असेल तो मला दे. ती रडत रडत म्हणाली, माझ्याजवळ काही नाही, फक्त एकच लहान दागिना आहे, तो हवा तर घ्या. त्याने तो विकला. त्याच्या चार मोहरा आल्या. त्या घेऊन तो जगात नशीब काढायला निघाला. त्याला एक मांजर घेतलेला मनुष्य दिसला. या मांजराचे मोल काय? एक मोहर. ठीक आहे, ही घे. राजपुत्राने ते मांजर घेतले व तो पुढे चालला. वाटेत एक कुत्रेवाला भेटला. त्याला एक मोहर देऊन राजपुत्राने तो कुत्रा विकत घेतला. मग एक पोपटवाला भेटला. त्याच्याकडून राजपुत्राने तो पोपट विकत घेतला. शेवटी एकच मोहर राहिली. ती घेऊन तो पुढे चालला. तो त्याला एक साधू भेटला. त्याच्याजवळ एक साप होता. राजपुत्राने तो साप विकत घेतला. मग मांजर, कुत्रा, पोपट आणि साप यांना घेऊन तो राजपुत्र पुढे चालू लागला. राजपुत्राला खायचे काय याची पंचायत पडली. तो मोलमजुरी करू लागला. त्याची ही स्थिती पाहून सर्पाला वाईट वाटले. तो म्हणाला, राजपुत्रा, तू माझ्या बापाकडे चल. मला तू त्या जोग्यापासून सोडवलंस म्हणून तो तुला काहीतरी देईल. बरे म्हणून राजपुत्र सर्पाच्या घरी आला. सर्पाच्या बापाने आपल्या मुलाला सांगितले, त्याला वाटेल ते माग म्हणावं. ते ऐकून सर्प राजपुत्राला म्हणाला, तू फक्त त्याच्याजवळ अंगठी माग. राजपुत्राने अंगठी मागितली. सर्पाचा बाप रागवला, पण म्हणाला, मी वचन देऊन बसलो म्हणून देतो, घे ही अंगठी. ती अंगठी घेऊन राजपुत्र तिथून निघाला. तो सर्पाला म्हणाला, कशाला हवी ही अंगठी? तुझा बाप उगीच रागावला मात्र. उगीच नाही रागवला. ही आहे जादूची अंगठी. थोडी जागा सारवायची, मधोमध ही अंगठी ठेवायची, तिच्यावर ताक शिंपडायचं आणि काय वाटेल ते मागायचं. अंगठी ते देते. राजपुत्राने तसे केले आणि अंगठीजवळ जेवण मागितले. सुग्रास अन्न थाळीतून आले. ते खाऊन राजपुत्र चालू लागला आणि एका शहरात आला. त्या शहरात त्याने दवंडी ऐकली की जो कोणी समुद्राच्या मधोमध सोन्याचा वाडा एका रात्रीत बांधील त्याला अर्धे राज्य व राजकन्या मिळेल. जर वाडा झाला नाही तर डोके उडवले जाईल.
राजपुत्राने राजाकडे जाऊन वाडा बांधण्याची प्रतिज्ञा केली आणि खरोखरीच त्या अंगठीला सांगून त्याने रातोरात वाडा तयार करवला. सकाळी सूर्यकिरणात तो झगमगणारा वाडा पाहून राजाला आनंद झाला. अर्धे राज्य व मुलगी त्याने या उधळ्या राजपुत्राला देऊ केली. मला तुझे राज्य नको, मुलगी नको, मी बांधलेल्या वाड्याचेच बक्षीस मला हवं, राजपुत्र म्हणाला. पण पुढे ती राजकन्या त्याला इतकी आवडली की त्याने तिच्याशी लग्न केले. दोघे त्या सोन्याच्या वाड्यात राहू लागले. एकदा राजपुत्र शिकारीहून परत आला. राजकन्या उदास होऊन बसली होती. ती म्हणाली, ज्या अंगठीने तुम्ही हा वाडा केलात तिनेच मला तुम्ही सोन्याची करा. राजपुत्राने अंगठीला विनवले. त्याची बायको सोन्याची झाली. एकदा ती सोन्याची राजकन्या आपले सोनेरी केस विंचरीत होती. एक केस फणीत अडकून तुटला. तिने पानाचा द्रोण करून त्यात तो केस ठेवला व द्रोण समुद्रात टाकला. तो द्रोण एका दूरदेशच्या किनाऱ्याला लागला. तिथे एक धोबी धुणे धुत होता. त्याला तो द्रोण दिसला. तो सोन्याचा सुंदर केस पाहून धोब्याने तो राजाला नेऊन दिला. राजाने तो आपल्या मुलाला दिला. तो केस पाहून राजपुत्राने सांगितले की जिचा हा केस तीच मला बायको हवी. आणि मग तिची खंत धरून तो अंथरुणाला खिळला. मग राजाने एका हुशार बाईला त्या सोनेरी केसांच्या मुलीच्या शोधासाठी पाठवले. मग त्या बाईने एक सोन्याची होडी करवली. तिच्यात एक रेशमाचा झोपाळा बांधला आणि ती होडी वलवीत ती सोनेरी केसांच्या राजकन्येच्या देशात आली. एवढेच नव्हे तर त्या सोनेरी वाड्यात तिने प्रवेश केला. ती राजकन्येकडे गेली आणि म्हणाली, मला तू ओळखलं नाहीस, मी तुझी मावशी. तिच्या गोड बोलण्याने राजकन्या खुलली. तिने मावशीला घरात ठेवून घेतले. एकदा ती मावशी म्हणाली, तुला घरात एकटं बसून कंटाळा नाही येत? नवरा तर सारखा बाहेर जात येत असतो. मग राजकन्येने तिला जादूची अंगठीची गोष्ट सांगितली. मला काय कमी आहे, हवं ते मिळतं. पण ते ऐकून मावशी चिंतातूर दिसू लागली. तिने असे वाकडे तोंड केले की पुसता सोय नाही. काय झालं मावशी? राजकन्येने विचारले.
अगं, पण तुझा नवरा बाहेर गेला आणि त्याचे काही बरे वाईट झाले तर काय करायचे, त्याला विचारून घे. राजपुत्र आल्यावर राजकन्या त्याला म्हणाली, तुम्ही जाल तेव्हा अंगठी माझ्याजवळ देत जा. बाहेर तुम्हाला काही झाले तर मी एकटी काय करू? राजपुत्राने दुसऱ्या दिवशी तिला अंगठी दिली आणि तो निघून गेला. त्याबरोबर त्या म्हातारीने राजकन्येला म्हटले, चल आपणही जरा होडीत बसून फिरू. राजकन्या होडीत बसायचा अवकाश की म्हातारीने होडी वळवून आपल्या राज्यात आणली. राजकन्येने तिला किती विनवले पण काही उपयोग झाला नाही. राजपुत्राने लग्नाची घाई लावली, पण राजकन्येने 6 महिने मागून घेतले. इकडे हा राजपुत्र शिकारीहून परत आला. बघतो तो बायको घरात नाही. पोपटाने त्याला घडलेली सारी हकीकत सांगितली. मग पोपट उडाला. त्याने राजकन्या कुठे आहे ते सांगितले. एवढेच नाही तर तो राजकन्येकडे उडत गेला. ती रडत रडत म्हणाली, अंगठी त्या म्हातारीकडे आहे. ती अंगठी ती तोंडात ठेवते, ती कुणालाच काढता येणार नाही. पोपटाने मांजराला सांगितले. मांजर म्हणाले, राजकन्येने रात्री भात मागवून घ्यावा आणि तो न खाता इकडे तिकडे पेरून ठेवावा. बाकीचे आपण दोघे पाहू. राजकन्येने तसे केले आणि ती पलंगावर पडली. रात्री उंदीर भात खायला आले. तिथे मांजर होतेच. त्याने एका लांब शेपटाच्या उंदराला हाकलून म्हातारीकडे आणले आणि तिचे तोंड घोरताना जरा उघडे होते त्यात सोडले. ती बोंबलत उठली. अंगठी खाली गळून पडली. पोपटाने ती उचलली आणि तो आपल्या धन्याकडे आला. राजपुत्राने जमीन सारवली, अंगठीवर ताक शिंपले. अंगठी मला माझी बायको दे असे म्हटले. ताबडतोब सोनेरी राजकन्या सोनेरी वाड्यात नवऱ्याजवळ येऊन उभी राहिली. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.